ए आशू भाऊ ये इकडे ये बघ. हे बघ, आम्ही मच्छी सकाळी सकाळी मच्छी आमच्याकडे फ्रेश मच्छी येते मागवले बघ. पापलेट, हलवा, बोंबील. ही बघ सुरमई किती ताजी ताजी आहे बघ, तुला दाखवू काय? हे बघ एकदम अशी फ्रेश, चांगले एकदम प्राउन्स आहेत.
अरे वा
तू काय खाणार सांग, आपण तुला मी बनवून देते. चल काय आवडतं तुला सांग मला ह्याच्यातलं. मी तुला पापलेट खाणार की सुरमई खाणार की बोंबील खाणार सांग.
ताई, बनवा पापलेट बनवा.
चला ओके, आपण बनवूया. चल आतमध्ये घेते मी तुला मस्त बनवून दाखवते ये. हे बघा आता आपण ना राजमाता फॅमिली रेस्टॉरंटचं किचन आहे ना तिथे आलेलो आहे. तर हा बघा एकदम ताजा ताजा पापलेट आहे. हे बघा साफ पण करून घेतलेला आहे. हे बघा आतून तुम्ही बघू शकता. हे बघा हम्म? आणि आता हे बघा ह्याला धुवून एकदा मी घेते.
आता हे मस्त वॉश करून घेतलेलं आहे.
हम्म, त्याला चिरा पडायचा. चिरा पडल्या काय होतंय, मसाला आतमध्ये पर्यंत जातो ना त्याला.
हम्म. काकी, आपलं नाव काय?
माझं नाव आहे सीमा जाधव. आमचा स्पेशल मसाला असतो गावचा, तो आम्ही आम्ही स्वतः इथे बनवतो. मग तोच आम्ही ह्या मच्छीला पण वापरतो, चिकन मटन त्यांना पण तोच वापरतो.
अरे वा,
मस्त तुम्ही एकदा ट्राय तर करून बघ तू आशू, म्हणजे तुला समजेल.
तर हे ताजा ताजा मावरा आहे आणि मस्त त्यांनी कट केलेले आहेत.
तू कशामध्ये खाणार पापलेट? आगरी कोळीमध्ये का मालवणमध्ये का गावरानमध्ये, आपलं घाटी मसाल्यामध्ये?
अं, मी आहे घाटी.
हां हा मग मी मला पण घाटी घाटी मसाल्यामध्ये मस्त बनवता येते, मी तुला दाखवते म्हणून.
तुम्हाला घाटी मसाला खायचा आहे? अरे वा, आता हे काय?
ठीक आहे. हे बघ हे आगळ आहे आपलं. हे आगळमध्ये लावलं ना कसं म्हणजे जरा आंबट छान घाटी मसाल्यामध्ये छान लागते बघ असं जरा.
अरे वा, कोकम आगळ.
हा कोकम आगळ आहे आपलं, ओमकारचं कोकम आगळ आहे ना. हे बघ असं बनवून घेतलं. आता हे झालं घाटी मसाला. ह्याच्यामध्ये आमचा स्पेशल मसाला जो बनवतो ना आम्ही तो आहे अद्रक लसूणची पेस्ट आहे, हळद आहे, नमक आहे, एवढंच म्हणजे मीठ. बघ हे बघ असं मस्त.
बघा आता मस्त माझा मसाला लावणार वरती.
हम्म. असं आतमध्ये पण असा मसाला, तर या आतमध्ये साफ केलं ना तर हे असं मसाला भरून चिरामध्ये पण असं भरलं ना तर गेलं ना मग ते टेस्ट छान लागते. नुसतं वरून वरून नाही चांगलं लागत.
अच्छा, ताईने पुरा पापलेट पूर्ण भरलं.
हा तर चिरामध्ये पूर्ण भरून वगैरे. हा हे बघ हे असं आता आम्ही मसाला लावून दाखवला तुला. बघ हे असं आम्ही लावतो. मी असं आम्ही सर्व फिशला लावून ठेवतो.
हो हो, सुरमईला पण, पापलेटला पण, बांगड्याला पण.
म्हणजे मॅ हा सुरमईला लावलाय, पापलेटला, बांगड्याला लावलाय. कसं लावून जरा एक अर्धच ठेवलं ना, मॅग्नेट झालं ना आतमध्ये पर्यंत मसाला जातो त्याच्या, आणि फ्राय केलं का खूप छान लागतं मग ते. बघ श्वेता, ह्याला कसं आपण घाटी मसाल्यामध्ये मसाला लावलाय ना एकदम मस्त. आता आपण ना रवा लावून तवा फ्राय करूया. ठीक आहे, चल मग. चल आता आपण करूया रवा तवा फ्राय. तवा गरम झालेला आहे, आता मी तेल टाकते याच्यामध्ये. तवा फ्रायला कसं थोडं तेलमध्ये होतो, पण ना काय माहिती आहे पापलेटला वेळ लागतो हा पापलेट फ्राय व्हायला. हा आला तर आपला रवा.
अरे वा,
आता या रव्यामध्ये ना हा आपण मगाशी मॅरिनेट करून ठेवलेला आहे ना पापलेट, बघ असं.
आता पूर्ण रवा लावून टाकायचा मस्त.
हा
अरे वा,
हे बघ, तर हे असं लावलं का आता हे तेलामध्ये. हे बघ एक एक बाजूने ना आपले पापलेट झालेले आहे फ्राय, एकदम स्लो मध्ये करायला म्हणून वेळ लागतो रे याला. काय माहितीये का दोन्ही हे बघ
हो हो,
नाही बघ हे असं बघ, हे एका बाजूने अशी भाजले, आता दुसऱ्या बाजूने पलटी मारली ना तर थोडं झाकून ठेवलं ना छान मस्त आतमध्ये शिज-. आता हे आपण ना काढूया पापलेट याच्यामध्ये एकदम छान असा आतमध्ये.
हो हो काकी बघ गरम आहे हा. काकी झालं का पापलेट पूर्ण?
हा झालं, थांब तुला दाखवू दे ना.
हो
हे बघ कसा खरपूस भाजलाय बघ, हे बघ.
हो मस्त क्रिस्पी. हो हो बघू शकता मित्रांनो, मस्त क्रिस्पी झालेला आहे. अरे वा,
देख, आता दोन वेळाच ना पलटी करायचं, जास्त नाही करायचं, त्याच्यामध्ये तो एकदम झाकून एकदम मस्त होतो.
चालतो.
हे बघ आता आपला ना हा पापलेट तवा रवा फ्राय एकदम मस्त झालेला आहे बघ. हे बघ झाली बघा ही आपली पापलेट तवा रवा फ्राय.
हो नाही, एकदम मस्त क्रिस्पी दिसते माझी झालेली.
हा एकदम कुरकुरीत क्रिस्पी झाले. हे बघा आता आपला पापलेट तवा रवा फ्राय राजमाता फॅमिली रेस्टॉरंटचा स्पेशल कोथिंबीर टाकते बघा. तर हे आपल्याला खाण्यासाठी तयार आहे.
हो हो
हे घ्या.
बघू शकता मित्रांनो, राजमाता फॅमिली रेस्टॉरंटची पापलेट तवा रवा फ्राय तयार झालेली आहे. चला या ट्राय करून बघूया. हो हो तर बघू शकता मित्रांनो, आता आपल्या आले स्टार्टर आयटम पापलेट तवा रवा फ्राय. मस्त त्यांनी आपल्या घाटी मसाल्यामध्ये बनवलं गेलं आहे. तुम्ही जर कधी इथं आलात तर तुम्ही घाटी, आगरी, मालवणी कधी तुम्ही म्हणू शकता. बघू शकता किती मोठा पीस आहे पापलेटचा. सकाळी आपले पापलेट आले होते एकदम ताजे ताजे, एकदम त्यांनी काकींनी एकदम मस्त बनवून दिलं त्यांच्या घाटी मसाल्यामध्ये. सोबत इथं लिंबू आहे आणि सलाड आहे. चला मग ट्राय करूया. आता आता आपण लिंबू घेऊ. लिंबू टाकायचं मस्त. साईज तुम्ही बघू शकता, थोडी साईज आहे. आता फर्स्ट बाईट घेऊ. हो हो मस्त फ्राय झालेलं आहे. तवा फ्राय केला, रवा लावलेला मस्त काकींनी. टेस्ट करूया. हम्म. हो घाटी मसाला आणि आपला ताजा ताजा मासा पापलेट तुम्ही बघू शकता काय फ्रेश पापलेटचे आणि जो मसाल्याची कमाल कॉम्बिनेशन एकच नंबर आहे. खूप छान. तुम्ही बघू शकता कसं लेअर दिसतो, बघू शकता आतमध्ये. आतमध्ये पण मसाला केलेला मस्तपैकी. अजून एक बाईट घेऊया बघा. हो हो सो गुड मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला जर डिश ट्राय करायची असेल नक्की विजिट करा राजमाता फॅमिली रेस्टॉरंट. आपल्या सानपाड्यामध्ये, सानपाडा आणि वाशी स्टेशनच्या एकदम जवळच आहे. एम जी एम कॉलेजच्या बाजूलाच आहे. गुगल मॅपवर पण लोकेशन आहे. तुम्हाला डिश नक्की आवडेल. पापलेट तवा रवा फ्राय स्टार्टर आयटम आहे, एकच नंबर. नक्की ट्राय करा.